सर, काय सांगाल, जरांगे पाटलांच्या आंदोलन जे झालं Maharashtra त त्यामध्ये ओबीसींवर कुठेही अन्याय झाला नाही असं baban rao tayawade यांचं वक्तव्य.
नाही, प्रामुख्याने एक चुकीची किंवा दिशाभूल करणारी माहिती लोकांसमोर येतो आहे, म्हणून आम्ही प्रेसच्या माध्यमातून सुद्धा लोकांना आवाहन करतोय की तायवाडे साहेबांचा जो प्रामुख्याने उद्देश आहे किंवा ते जे सांगतायत की ओबीसी समाधानी आहे किंवा आमच्या सगळ्या मागण्या ह्या पूर्ण झालेल्या आहेत, तर प्रामुख्याने आम्ही सांगतोय की आमच्या कुठल्याही मागण्या पूर्ण झालेल्या नाही आहेत. 29 सप्टेंबरला जी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली त्या बैठकीला आम्ही सगळे उपस्थित होतो आणि त्या बैठकीत जितक्याही मागण्या आमच्या आलेल्या आहेत त्या मागण्यांपैकी एकही मागणी आमची पूर्ण होऊ शकते नाही. आमच्या वसतिगृह नाही आहेत, आम्हाला पूर्ण स्कॉलरशिप नाही आहे, आम्हाला आधार योजना नाही, तर आम्ही समाधानी कसे असणार आहोत? राहिला मुद्दा सगळे सोयरे आणि गणगोतच्या मुद्द्यावर तायवाडे साहेबांचं म्हणणं आहे की हे सगळ्या जुन्याच गोष्टी आहेत, त्या नव्याने काहीतरी त्यांनी प्रस्तुत केलेलं आहे, सरकारने प्रस्तुत केलेलं आहे. आमचा मुद्दा हाच आहे, या Maharashtra त सबळ अशी यंत्रणा आहे, सामाजिक न्यायाच्या माध्यमातून, SDOच्या माध्यमातून caste certificate, caste validity certificate अशा पद्धतीने दिले जातात आणि सगळ्यांना माहिती आहे. जेव्हा छोट्या छोट्या जाती आहेत, ओतारी असेल, मांगगारुडी असेल, छोट्या कोणत्याही जाती असतील, या जातींना साधेच कास्ट प्रमाणपत्र भेटत नाही, जात प्रमाणपत्र भेटत नाही आणि एका बाजूला तुम्हाला रात्री 3 वाजता तुम्ही परिपत्रक काढता, अधिसूचना काढता, तर हे आम्हाला कुठेतरी संशयास्पद वाटतंय. तायवाडे साहेबांचं जे म्हणणं आहे ते विदर्भापुरता ठीक असू शकतं, विदर्भापुरता त्याचा जास्त असर पडलेला नाही, परंतु पश्चिम Maharashtra आणि मराठवाड्यामध्ये सगळे सोयरे आणि गणगोतच्यामुळे अनेक लोकांना कास्ट सर्टिफिकेट्स वाटले जाऊ शकतात, त्याची शक्यता आहे. म्हणून सरकारने हे स्पष्ट करावे, गणगोत आणि सगळे सोयरे सुद्धा स्पष्ट करायला पाहिजे. आणि एक दुसरी गोष्ट अशी की राष्ट्रीय ओबीसी महासंघ सोडल्यानंतर सुद्धा अनेक ओबीसी संघटना काम करतायत, म्हणून सर्व ओबीसी बांधवांनी सुद्धा एक आमची विनंती आहे की राष्ट्रीय ओबीसी महासंघ म्हणजेच ओबीसी समाज नाही, तर इतर सगळ्या ओबीसी संघटना सुद्धा यामध्ये आहेत आणि जोपर्यंत आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आम्ही समाधानी असणार नाही, त्यासाठी ही यात्रा.